डॉल्बीच्या संदर्भात तुमची काय भूमिका राहणार?
हे असतं. नाही, डॉल हे बघा, साऊंड पोल्युशन रूल्स एकदम क्लिअर आहेत आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन करायचा आमचा मानस आहे.
व्यतिरिक्त एक प्रश्न असा आहे, गणेशोत्सव काही दिवसांवरती येऊ शकतो, तर आता गणेश मंडळ तुमच्याकडे वेगळ्या पद्धतीने दबाव आणण्याचा प्रयत्न आहे डॉल्बीच्या अनुषंगाने, तुमची काय भूमिका राहणार?
याच्यामध्ये उद्या तीस तारखेला माननीय कलेक्टर सरांबरोबर आमची मिटिंग होणार आहे. त्याच्यामध्ये जे गव्हर्नमेंटनी दिलेले, सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट यांनी दिलेले विविध साऊंड पोल्युशन असेल, त्या सगळ्या ज्या काही गोष्टी असतील त्याचा उहापोह होणार आहे. होणारा गणेश उत्सव हा एका अंगाने फक्त ती ट्रॅडिशन आहे मोठी, त्यामुळे त्यालाही गालबोट लागू नये, बरोबर आहे ना. आणि त्याच वेळेला हे जे काही कायदे आहेत त्या त्याचंही उल्लंघन कमीत कमी व्हावं आणि त्याच्यातनं उगाच केसेस होऊ नये, या दोन्ही अनुषंगाने आम्ही सूचना देणार आहोत आणि जेणेकरून तो निर्विघ्नपणे व्यवस्थित चांगला असा गणेश उत्सव पार पाडेल ही आमची हे असते.
डॉल्बीच्या संदर्भात तुमची काय भूमिका राहणार?
नाही, डॉल हे बघा, साऊंड पोल्युशन रूल्स एकदम क्लिअर आहेत आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन करायचा आमचा मानस आहे.
साहेब, गणपती आगमनाला काही दिवस शिल्लक आहेत, तरी पण काही मंडळांकडनं आगमन सोहळे काढणं आणि त्याच्यात डॉल्बी वाजवणं आणि त्या आगमन सोहळ्यामुळं जाताना म्हणजे गणपतीचं स्वागत करणं चांगली गोष्ट आहे, पण ते साधेपणा नसावं. पण मागच्या वर्षीपासून आगमन सोहळे इतके मोठमोठे व्हायला लागले की त्यांना सातारकरांना त्रास व्हायला लागला. तर त्या दृष्टीने काही सूचना आपण मंडळांना देणार आहात?
नाही, आम्ही मंडळांना काही प्रमाणात उद्या ज्या आहेत त्या फॉर्मली सूचना होतील, कारण हे हा प्रश्न जो आहे त्याच्यामध्ये कायदा सुव्यवस्था आणि सगळं सगळे डिपार्टमेंट इन्व्हॉल्व होतो आम्ही, म्हणजे मी, आमचं पोलीस डिपार्टमेंट, रेव्हेन्यू डिपार्टमेंट, सगळंच, पोल्युशन कंट्रोल बोर्ड. तर त्याच्यामुळे उद्या तीस तारखेला याच्यावर फॉर्मल आम्ही बोलूच. परंतु जी माझी त्यांना आम्ही आव्हान केलेलं आहे, आता ठीक आहे, आगमन सोहळा आहे, आगमन गणेशाचं होतं, सगळ्यांना आनंद होतो, या सगळ्यांनी आम्ही त्यांना आव्हान केलं होतं आहे केलेलं की शक्यतो तो शनिवारी काढा आणि एक किंवा दोन तारखांनाच फक्त काढा, जेणेकरून म्हणजे एकाच वेळेला आगमनाचाही आनंद होईल आणि दुसऱ्या वेळेला त्याच वेळेला काही प्रमाणात ट्रॅफिक जाम, नागरिकांना त्रास असं होणार नाही, असं आम्ही त्यांना आवाहन केलेलं आहे.
सर, गेल्या आठवड्यामध्ये तुम्ही